जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचार होऊनही अनेक हॉस्पिटल्स रुग्णांच्या नातेवाईकांकडून पैसे घेत असल्याची तक्रार रुग्णसेवक आनंद गोसकी यांनी केली.
मिशन आयुष्यमान भारतचे प्रमुख ओमप्रकाश शेटे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय इथं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीवेळी रुग्णसेवक आनंद गोसके यांनी अनेक हॉस्पिटलमध्ये P J M J A Y योजनेअंतर्गत उपचार घेऊन देखील रुग्णांच्या नातेवाईकांकडून बिल आकारलं जात असल्याचं सांगून रुग्णांच्या नातेवाईकांना धमकावून समाधानपत्र घेतलं जात असल्याकडे देखील लक्ष वेधलं आणि या संदर्भात तक्रार मांडली. दरम्यान ओमप्रकाश शेटे यांनी अशा हॉस्पिटलवर तात्काळ कारवाई करण्याचं आश्वासन त्यांना दिलं. पूर्व भागातील श्री मार्कंडेय सहकारी रुग्णालय महात्मा फुले जनआरोग्य आयुष्यमान भारत योजनेत समाविष्ट करण्यासाठी यावेळी आनंद गोसके यांनी त्यांना विनंती केली.